फक्त शिवरायांच्यात होती, फक्त शिवरायांच्यात होती. ते म्हणतात, इतिहास घडवणारे कधी इतिहास विसरू शकत नाही, इतिहास घडवणारे कधी इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारे कधी इतिहास घडवू शकत नाही, कधी इतिहास घडवू शकत नाही. असाच इतिहास घडलेली सत्यकथा मी आताच होती अमध्ये शिकणारा प्रद्युम्न घुमरे आपणासमोर मांडत आहे. जय स्वामिनिष्ठ शिवा काशीद. ज्या वेळेस पन्हाळ्याचा वेढा पडला होता, काय तो प्रसंग, काय तो प्रसंग! 65,000च्या फौजेने सिद्धी जौहर एखाद्या विषारी अजगरासारखा पन्हाळ्याला वेढा देऊन बसला होता. राजांनी बोलावणं धाडलं शिवाला. तोच शिवा काशीद राजांच्या समरीचा गडावर येता करता झाला. मिशीला पिळही तशीच, दाढीला तावही तसाच. राजा सामने आला अन बोलता झाला, मुजरा राज, बोलवणं धाडलंस ना? राजा म्हटले, कोण? म्या म्या नेबापूरमध्ये राहणारा नाव्याचा पोर शिवा काशीद राज. शिवा, आम्हाला साक्षात बघायचा आमचा शिवा कसा दिसतोय म्हणून. आणि राजाने संदूक उघडली, त्यातील स्वतःचा पोशाख काढला, शिवाच्या हातावर दिला. शिवा, घाली कापड. शिवा काही क्षणात कापड घालून आला. राजांनी समशेर घेतली, प्रथमेडी समशेर शिवाच्या दुसऱ्या कोवली आणि त्याच वेळेस राजा बोलते झाले, शिवा, घाल हा कडावा. शिवाने कडावा घातला. राजाने आपल्या कानातला चौकडा काढला आणि शिवाच्या कानात घातला. गळ्याची कवड्याची माळ काढली आणि ती माळ शिवाच्या गळ्यात घातली. शिरटोप घेतला आणि तो टोप शिवाच्या डोक्यात घातला. शिवा बाजूला झाला. मिशीला ताव दिला आणि बोलता झाला, राज, राज कसा दिसतोय? दुसरे छत्रपती शिवाजी राजे. राजे पाहत राहिले आणि काय आश्चर्य, आमचं रूप साक्षात समोर दिसतंय. कसा भास झाला रे शिवा? नाही रे शिवा, मी सुद्धा नाही ओळखू शकलो तुला. राजा, बस तुम्ही नाही ओळखलं? नाही रे शिवा, नाही ओळखलं. राज, तुम्ही खरंच नाही ओळखलं? आईच्यान सांगा, नाही ओळखलं? नाही रे शिवा, नाही ओळखलं. राजा, तुम्ही नाही ओळखलं तर काय पसंत त्याच्या आम्हासनी ओळखीशान म्हणून. आणि राजा आश्चर्यचकित झाले. शिवा, शिवा, तुला कसं कळलं रे बाबा आमचं रूप घेऊन आम्ही तुला त्या सिद्धी जौहरच्या भेटीस पाठवणार आहोत? शिवा बोलतो झाला, राजे, तुमचं खातोय, तुमचं पितोय, तुमच्या काळजाचा ठाव टोका कळायला लागला आम्हासनी. राजा, तुमच्या जीवाची होणारी घालमेल नाही बघत आम्हासनी. आता जातो आणि फिरतो त्या सिद्ध्याशी. राजा, जन्माला नाव्याच्या घरात आलो, पण मरताना भोसल्यांचा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरणार, हे भाग्य काय थोडं आहे राजा, हे भाग्य काय थोडं आहे. गडावर दोन पालख्या तयार झाल्या. एका पालखीत प्रति शिवाजी आणि दुसऱ्या पालखीत स्वतः शिवाजी राजे बसले. आणि तब्बल 125 दिवसांनी गडाचा दरवाजा कर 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 करत उघडला. शिवाजी महाराज व बाजी देशपांडे 600 म्हणून निघाले विशाळगडाच्या दिशेने. दुसऱ्या पालखीत बसला शिवा काशीद. 20-25 मावळे घेतले. पाहता पाहता भुई धपधप चालू लागले. सिद्धी मसूद धावत आला. सिद्धी मसूदनं शिवाजींना ओळखलं. भाग जाना चाहते हो शिवाजी राजा. त्याला आनंद झाला. पाहता पाहता भुई धपधप चालू लागले. पालखी थांबली आणि त्याच वेळेस पडदा बाजूला झाला.
आस्ते कदम प्रतिशिवाजी सिद्धी जौहरच्या छावणीत आले. सिद्धी जौहर उठून उभा राहिला आणि बोलता झाला, "आओ, आओ शिवाजी राजे, आओ. भाग जाना चाहते हैं, लेकिन हम नहीं जाने देंगे, आओ." पण पहिल्या तख्तावर शिवाजी राजा, दुसऱ्या तख्तावर सिद्धी मसूद आणि तिसऱ्या तख्तावर सिद्धी जौहर बसला आणि चर्चा विनिमय चालली. त्याच वेळेस दोन पावलं चालत आली आणि ती न्हाळू लागली प्रतिशिवाजीला.
काढा एक त्याचा, काढा ना.
चालता चालता ते पाऊल आले सिद्धी जौहरच्या कानाजवळ. हुजूर आला, हुजूर आला, ये शिवाजी राजा नहीं हो सकता. सिद्धी जौहर उठून उभा राहिला आणि बोलता झाला, कैसे कह सकते हो तुम कि ये शिवाजी राजा नहीं है? हुजूर, हुजूर, मैंने खुद देखा है उसे. अगर ये सचमुच शिवाजी राजा है तो फिर मेरे अब्बा जान का कत्ल इस काफिर ने किया. अगर ये सचमुच शिवाजी राजा है तो फिर कृष्णाजी भास्कर कुलकर्णी के शमशेर का निशान इसके माथे पर होना चाहिए. देखिए, है या नहीं शिवाजी राजा? पण त्याच वेळेस सिद्धी जौहरच्या म्यानातली समशेर निघाली आणि चिरोटापार चालली गेली. चिरोटा बाजूला झाला, कपाळ न्याहाळला, वाराची खूण होती. शिवा सापडला, सपसप तलवारचा वार झाला, तलवार रोखली गर्दनीवर आणि सिद्धी जौहर विचारत राहिला, सच बता, सच बता काफर, तू कौन है? तसा शिवा सांगत राहिला, शिवाजी राजा है म्या, शिवाजी राजा है म्या. सच बता काफर, वरना इसका अंजाम तू जानता है. तसा शिवा बोलता झाला, अरे मारायचंच ना बा, खुशाल मार. आणि त्याच वेळेस तलवार चालली गेली गर्दनीवर. यातनांचा कल्लोळ, डोळे लवलवले, श्वास फुलला, रक्ताचा थेंब उडाला मातीवर आणि पडता पडता म्हणाला, अरे जाऊन सांग रे माझ्या राजाला, तुमचा शिवा गेला मेला, पण नुसताच नाही मेला, त्या सिद्ध्याची पुरती वाट वाट लावून गेला. आत्मलेख जय जिजाऊ, जय जिजाऊ.